आमची राणी. विश्रामधाम संस्थानच्या राणीसाहेबांचा वाढदिवस दरवर्षी थाटात साजरा होत असे. राणीसाहेब शिक्षणप्रिय असल्यामुळे शाळेतल्या मुलांसाठी एक खास चढाओढ ठेवण्यात आली होती. आमची राणी या विषयावर शाळेतल्या विद्यार्थ्यांकडून निबंध मागवण्यात आले होते. त्यांना पुरस्कारही ठेवण्यात आलेले होते. पुरस्कारासाठी आलेल्या निबंधावरून नजर फिरवत संध्याकाळच्या प्रहरी येवले गुरुजी भिंतीला टेकून बसले होते. एक निबंध त्यांनी हाती घेतला. तो येशा नावाच्या विणकराच्या मुलाने लिहिला होता. ते निबंध वाचू लागले. पण तो निबंध नव्हता. ती एक कथा होती. गावच्या बनीची. बनी आमच्या गल्लीत केव्हापासून राहायला आली व आम्ही तिला राणी केव्हा म्हणायला लागलो हे आता आठवत नाही. पण पहिल्यापासूनच आम्हा मुलांना नव्हे तर गल्लीतल्या सर्व मंडळींना तिचा दरारा वाटायला लागला हे मात्र खरे. सकाळच्या प्रहरी गल्लीतून फेरफटका करायला ती बाहेर पडे. ह्यावेळी शेंडबाळेच्या दुकानात शिरून ती कित्येक दिवस अंथरुणाला खिळून राहिलेल्या त्याच्या बायकोची चौकशी करी. आमच्या घरासमोर आई तणाव्यावर सूत लावून कापड काढण्याच्या तयारीत असे. तिची व बाबांची चौकशी करी. कुठे गिरजाबाईच्या घरी चहा घेई तर कुणाला तांदूळ निवडायला मदत करी. संध्याकाळच्या प्रहरी ती कधी आम्हाला फिरायला घेऊन जाई तर कधी वडाच्या पारावर बसून गोष्टी सांगी. गल्लीतल्या मुलांना एकत्र जमवून गोट्या, विटीदांडू, सुरकाठी असे खेळ खेळण्यातही ती कित्येकदा भाग घेई. आम्हा मुलांवर तिचे प्रेम होते. कधी कधी चकचकणारे रुपयाचे नाणे काढून ती आमच्या हातावर ठेवी व म्हणे, जा, खायला घ्या काहीतरी. एकदा श्यामचे अभ्यासाचे पुस्तक हरवले व पुस्तकाशिवाय तर गुरुजी त्याला वर्गात बसू देईनात. पुस्तक गेल्याचे घरी सांगितले तर मार बसेल हे त्याला ठाऊक होते. न सांगावे तर पुस्तक कुठून मिळणार व वर्गात कसे जाणार? असा पेचात सापडल्यामुळे काय करावे हे त्याला सुचेना. अखेर तो कोपऱ्यावरच्या पाराच्या कट्ट्यावर जाऊन बसला. त्याचे रडणे ऐकून बनी तिथे आली व त्याला घेऊन तिने लागलीच बाजारातून पुस्तक आणून दिले. आम्ही तिला राणी म्हणत होतो ते उगीच नाही. पण मला राणी आवडे ती काही तिच्याकडून वेळोवेळी खाऊ मिळे, गोष्टी ऐकायला मिळत किंवा तिच्याबरोबर फिरायला जायला मिळे म्हणून नव्हे, तर तिच्यासारखी उत्तराला प्रत्युत्तर देणारी, कुणालाही न भिडणारी मुलगी मी कधी पाहिली नव्हती म्हणून. तिचे लग्न होऊन 3-4 वर्षे झाली होती म्हणे, पण नवऱ्याच्या व्यसनगणीपणाला कंटाळून घर सोडून ती बाहेर पडली होती. आईबापावर आपला भार घालायची तिची इच्छा नव्हती म्हणून आईबापांच्या घरचा हक्काचा आश्रयदेखील तिने घेतला नव्हता. ती कुठे राहत असे हे कुणालाच नीटसे माहीत नव्हते. मात्र दररोज सकाळच्या प्रहरी गल्लीतल्या बायका स्वयंपाकपाणी, केरवारा करण्यात गुंतलेल्या असत. त्यावेळी स्वच्छ धुतलेले, पातळ, चापूनचोपून नेसून तोंडाने शीळ घालत चाललेली उंचनीच राणी सर्वांच्या दृष्टीस पडे.
एकदा काय झाले, आमच्या आईला बरे नव्हते. पण विणाऱ्याला अन त्यातून घरच्या बाईंना विसावा कुठला? एक दोन दिवस तिने तसेच काम रेटले. अखेर व्हायचे तेच झाले. एक दिवस फणफणून ताप आला आणि तिने अंथरूण धरले. आदल्या दिवशी बाबा कुठेतरी कुस्त्या पाहायला गेले होते. ते जेवणाच्या वेळेला आले आणि पाहतात तो आई घोंगड्यावर पडलेली. बाबा आधीच तापट, त्यातून वेळ होऊन गेला तरी जेवण तयार नाही हे पाहून त्यांचे माथे भडकले. त्यांनी रागाने विचारले, का झोपलीस कशी? बरं नाही. अन मग जेवण कोण करणार, तुझा बा? भागाबाई पाठवणार आहे तुमच्यापुरतं. जेवणाचं राहिलं, पण त्या उत्तमचंद शेटजीचं सनस काढलं का? नाही, आईने बारीक आवाजात उत्तर दिले. बाबांनी ओरडून म्हटले, तुला बजावून गेलो नव्हतो कालच्या दिवसात ते पुरं व्हायला हवं म्हणून? पण कालपासून अगदी बरं नाही मला. बरं नाही म्हणे, आणि आता शेटजीकडून माणूस आला म्हणे त्याला काय देऊ? तुझं फाटकं धोतुडं? दोन वायदे चुकले त्यांचे, आता पुन्हा मिळेल का त्यांच्याकडचं काम? असे म्हणून जमिनीवर पडलेल्या धान्याचा रिकामा डबा त्यांनी थाडकन पायाने ठोकरला. इतक्यात राणी आत आली. मोठ्याने बाबांना म्हणाली, काय हो, वेडाचा झटका आला की काय तुम्हाला? आजारी बाईला त्रास देता. काय लाज नाही वाटत? बिचारीचं अंग कसं तापल्या तव्यावानी झालंय पहा तर. ते काय ठाऊक नाही मला. आज सनंग तयार झाली पाहिजे, नाही तर तिला उठवून काम करायला लावीन. वा रे वीरगडी, अन तुम्हाला काय हात नाहीत की अंगात शक्ती नाही तुमच्या? राणी आणखी काही बोलणार होती, पण तेवढ्यात आईने तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हटले, राहू दे बया, उगीच का तोंडाला लागतेस त्यांच्या? हा, आवर तुमच्या मैत्रिणीला, शहाणपणा शिकवते मला, बाबा म्हणाले. आता मात्र राणीला राहावेना. ते चवताळून उठले आणि ओरडले, आता चालते होता की नाही इथून? जा उठा. अन केवढं आश्चर्य, आईला लाथ मारायला उठणारे बाबा शेळीसारखे निमूटपणे बाहेर निघून गेले. आईला विनाकारण त्रास दिल्याबद्दल मला बाबांचा राग आला होता. त्यामुळे त्यांना गप्प बसवणाऱ्या राणीचं मला फार कौतुक वाटले. धावत जाऊन मी तिच्या पायांना विळखा घातला आणि म्हटले, किती चांगली आहेस तू, राणी. त्या दिवशी सूर्य मावळायच्या आत शेजारच्या भागाबाईंच्या मदतीने राणीने शेटजींचा सनंग विणून तयार ठेवला. एकदा शाळा सुटल्यावर राणी आम्हाला फिरायला घेऊन जायचे असे ठरवले होते. शाळेतून लवकर निसटण्यासाठी आम्ही घाईघाईने परवचा म्हणत होतो. त्या घाईगर्दीत पाचा पाचा 27, आठ नव्वे 62 असे अंकगणिताचे काय काय नवीन शोध आम्ही लावले याचे आम्हाला भान नव्हते. पण गुरुजींचे तिकडे बारीक लक्ष होते. परवचा संपवून आम्ही निघालो तेव्हा सर्वांना थांबवून गुरुजी म्हणाले, थांबा, जाऊ नका. परवचा फार कच्चा राहिला आहे तुमचा. पुन्हा एकदा म्हणा नीट, बरोबर आल्याशिवाय जायचं नाही कोणी. पाहू कसा चुकतो ते. तिकडे पारावर आमची वाट पाहत उभ्या राहिलेल्या राणीचे चित्र मला दिसू लागले. मी धीटपणाने म्हणाले, गुरुजी, उद्या म्हणू आम्ही बरोबर. उद्या नाही, आत्ताच, गुरुजी म्हणाले.
आज नको गुरुजी, जायचं आहे आम्हाला. श्याम म्हणाला. कुठं? फिरायला राणीबरोबर. राणीबरोबर? ही कोण बुवा राणी? आम्हाला वाटले राणीचे नाव ऐकल्याबरोबर गुरुजी आम्हाला सोडतील. म्हणून मी उत्साहाने सांगू लागलो, ती पांढरंच पातळ नेसून आपल्या गल्लीतून फिरते ना गुरुजी. माझे बोलणे संपायच्या आत गुरुजी म्हणाले, ती राणी काय तुमची? वाटेल तिथं भटकणारी ती. तिला राणी म्हणता तुम्ही? खबरदार, पुन्हा तिला कुणी राणी म्हटलं तर. हं, म्हणा आता परवचा. अंगावर वीज पडल्यासारखे आम्ही स्तब्ध उभे राहिलो. आमचे घसे सुकले होते. तोंडातून शब्द येत नव्हता. रडव्या स्वराने आम्ही एकीकडे परवचा म्हणत होतो, पण आमचे सारे लक्ष पारावर होते. गुरुजींनी आम्हाला सोडले तेव्हा अंधार झाला होता. गुरे चरून परत निघाली होती. वडाच्या पारंब्या वाऱ्याने हलत होत्या. पाराच्या कट्ट्यावर बसून राणी आमची वाट पाहत होती. आम्ही धावतच तिच्याकडे गेलो. सारी हकीकत सांगून मुसमुसू रडलो. तुला काहीतरीच नाव ठेवतात बघ गुरुजी. तशी नाहीस ना गं तू राणी? मी रडव्या स्वराने विचारले. राणीने माझा चेहरा कुरवाळला आणि दूरवर पाहत हसून म्हटले, तुमच्या गुरुजींना परवचा येत असेल, पण दुसरं काय समजतं त्यांना? भाबडे आहेत ते. आम्ही खुदकन हसलो. त्यानंतर आम्ही 5-7 दिवस शाळेत गेलो नाही. अन मग एक दिवशी एकाएकी राणी कुठे नाहीशी झाली. सकाळी ती रोजच्यासारखी गल्लीत दिसली नाही. तेव्हाच मला चुकचुकल्यासारखं झाले. कदाचित ती संध्याकाळी येईल असा विचार करत मी शाळेत गेले. पण संध्याकाळीही ती कुठे नजरेस पडली नाही. दुसरा दिवस उजाडला आणि मावळला. असेच 7-8 दिवस गेले, पण राणी दृष्टीस पडली नाही. रोज संध्याकाळी पारावर बसून मी राणीची वाट पाहतो व अंधार झाला की खाली मान घालून परत येतो. राणी कुठं गेलीस गं तू? गुरुजींवर रागावलीस होय? पण म्हणून आम्हाला का टाकून गेलीस? आमचा कंटाळा आला तुला? ये परत ये ना. यशाचा निबंध वाचून झाला तरी येवले गुरुजी त्या कागदाकडे पाहत राहिले. त्या दिवशीचा परवाचा प्रसंग त्यांना आठवला. यशाचे पाण्याने भरलेले डोळे व रडवी मुद्रा त्यांना दिसू लागली व बनीची उंच ताठ मूर्ती त्यांच्या दृष्टीसमोर उभी राहिली. त्यांचे डोळे अश्रूंनी भरून आले.